टाकून चौथ्यांदा विजय व्हायचंय, या विधानाकडे कसं बघताय तुम्ही?
जोरदार आम्ही बघतोय ना पुढे.
बाबा मैदानामध्ये आहे तुमचे, ठाण्यामधून हे फार रंगतदार लढती पाहायला मिळतात. शिवसेना मागच्या वेळेपेक्षा जास्त जागा जिंकेल असं वाटतंय का आपल्याला?
नक्कीच वाटते ना, कारण की आता जेवढ्या आम्ही योजना इथे आता राबल्या आहेत आपण पण, तेवढ्या सगळ्या महिलांचं असो, महिला ते पण जोरदार त्याचा प्रतिसाद मिळाला आहे. आणि तुम्ही बघाल जिकडे जिथे पण आता आम्ही एवढे प्रचार पाहिले तिथे सगळ्या महिला परत त्याचबरोबर त्या घरातले जेवढी फॅमिली होते ते सगळी खुश आहे, कारण की डेव्हलपमेंट पण दिसते ना, ह्या 2.5 वर्षामध्ये डेव्हलपमेंट पण तेवढंच झालेलं आहे.
लाडकी बहीण योजनेचा किती फायदा या सरकारला होऊ शकतो पुन्हा येण्यासाठी?
खूप जोरदार प्रतिसाद मिळू शकतो, कारण की अशी योजना कधी राबवली नव्हती. ही पहिल्यांदा अशी झाली आहे की शिंदे साहेबांनी आणि आपल्या महायुती सरकारने फुल सपोर्टमध्ये ही योजना आणलेली, महिला खूप खुश आहेत.
मुंबईचे पालकमंत्री होते दीपक भाई आणि त्यानंतर मुंबईत सुद्धा मोठं काम केलंय, कोकणात सुद्धा काम केलंय. कसा फायदा होऊ शकतो अगदी शिंदेच्या शिवसेनेला किंवा महायुतीला?
जोरदार फायदा होणार.
शिंदे साहेब आणि दीपक भाईंचं नातं वेगळं आहे. जेव्हा हे सरकार येण्यासाठी दीपक भाईंचा मोठा मोलाचा वाटा होता असंही काल त्यांनी भाषणात म्हटले.
बरोबर.
काय वाटतं, भाई किती मताधिक्याने या ठिकाणी विजयी होऊ शकते?
आता आधी डिक्लेअर नाही करणार, पण आम्हाला माहिती आहे खूप जोरदार मताधिक्याने आम्ही महायुतीला सरकारला मतं पडणार आहेत, कारण की ह्या सरकारने खूप काही केलेलं आहे, महिलांसाठी असो किंवा हॉस्पिटल असो, खूप योजना आणलेल्या आहेत, मुलींसाठी पण खूप काही केलेलं आहे. म्हणून यंदा हे सरकार आपलं जोरदार आहे, कारण की लोक पण चेंज बघतायत, त्यांना पाहिजे पुढे डेव्हलपमेंट पाहिजे आणि सेक्युरिटी पण पाहिजे त्याचबरोबर. तर ह्या 2.5 वर्षांमध्ये एवढं झालेलं आहे, आता पुढच्या अजून 5 वर्षात ही महिला आम्हाला पुढे आणून देणार आहे.
मतदारसंघात डोअर टू डोअर फिरताय, कसा प्रतिसाद मिळतोय दीपक भाईंच्या प्रचारासाठी?
आता खरं तर पहिल्यांदा आम्ही उदय सामंतांकडे गेलेलो, त्याच्यानंतर भैया सामंतांकडे जाऊन मग आता मी दीपकभाई केसरकरांकडे आले. दीपकभाईंचं कामच एवढं आहे की मला वाटत नाही त्यांना प्रचाराची गरज आहे, कारण प्रत्येक घरातला प्रत्येक माणूस त्यांना ओळखतो. रस्त्यावर जाणाऱ्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की दीपकभाई काय काम करतायत. आणि दीपकभाई फक्त तळकोकणातलेच नव्हे तर ते संपूर्ण महाराष्ट्राचे नेते आहेत. मुंबईमध्ये सुद्धा ते पालकमंत्री होते, त्याच्यामुळे आहेत इनफॅक्ट, त्याच्यामुळे त्यांचं काम हे सगळीकडे आहे आणि काम करणारी व्यक्ती आहे, अतिशय सर्वसामान्य आणि अतिशय साधेपणाने वागणारी आणि सगळ्यांना आपलंसं करणारी ही व्यक्ती आहे. त्याच्यामुळे व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे आणि काम करण्याबद्दल तर दीपकभाईंचा हात कोणीच धरू शकत नाही.
गुवाहाटीमध्ये ज्यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत आलेले त्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की खूप चांगलं काम केलं, त्यांच्यामुळे एक चांगली प्रतिमा तयार होऊ शकली. काय काय
नक्कीच.
आम्ही जेव्हा बघत होतो तेव्हा त्यांची पूर्ण भूमिका, शिंदे साहेबांची भूमिका ही संपूर्णपणे मांडण्याची जबाबदारी दीपकभाईंकडे होती आणि दीपकभाईंनी ती इतक्या बेमालूमपणे केलेली आहे की सगळ्यांचं मन जिंकण्याचा किंवा मन वळवण्याचा आज जी काय तुम्ही शिवसेना बघताय त्यामध्ये मोलाचा नव्हे तर अगदी 100% पेक्षा मधल्या 99% वाटा हा दीपकभाईंचा आहे, कारण त्यांनी ती एक बाजू अतिशय जोरदारपणे लावून धरली आणि परत एकदा माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होण्यासाठी जो हात मोलाचा वाटा होता तो त्यांचा होता आणि याही वेळेला त्यांचा असाच मोलाचा वाटा असणार याबद्दल आम्हाला खात्री.
शिंदे साहेब हे सरकार बनल्यानंतर उद्धव ठाकरे मग तो मालवणचा राजकोटचा पुतळा असू दे किंवा अन्य आरोप करत टार्गेट करण्याचा प्रयत्न करत, काय वाटतं शिवसेना पुन्हा एकदा सत्तेत येईल का आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील का?
लक्षात घ्या, उबाठाला दुसऱ्यांवर बोट दाखवण्याच्या पलीकडे दुसरं काहीही काम नाही. आताही तुम्ही त्यांची भाषणं काढून बघितली तर कुठल्याही डेव्हलपमेंटबद्दल बोलत नाही. त्यांच्या भाषणामध्ये खंजीर, कोथळा, गद्दारी, खोके याच्याशिवाय काहीही नाहीये. लोकांना हे कळायला लागलेलं आहे. सहानुभूतीवर राज्य मिळत नाही, कामावर राज्य मिळतात. आम्हाला त्यांनी कितीही काय बोललं असेल तरी आम्ही नेहमी आमच्या कामातून त्यांना उत्तर दिले आणि याही पुढे कामातून उत्तर देऊ. 2.5 वर्षामध्ये आतापर्यंत जवळजवळ 2.5 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. आम्ही फक्त बोलत नाही तर करून दाखवतात. आणि केसरकर साहेब हे खरोखर काम करणारी व्यक्ती आहे आणि आम्हाला असं वाटतं की आज आम्ही जेव्हा फिरतोय आम्हाला वाटतं की आम्ही त्यांच्या विजय रॅलीमध्ये फिरतो. आम्ही अजिबात त्यांच्या प्रचारासाठी फिरत नाही आहोत, कारण ते जिंकलेले आहेत, फक्त अनाउन्समेंट व्हायची बाकी.
आज उद्धव ठाकरे
माहीमच्या जागेवरून काल आधी उद्धव ठाकरेंनी म्हटलं आम्ही भाऊबंदकी जपणार नाही. याचं कारण आहे की भाजपला आणि महायुतीला राज ठाकरे मदत करतायत. ही भाऊबंदकीची लढाई तुम्हाला योग्य वाटते का? कारण एकीकडे आदित्य ठाकरे त्या जागेवर इझिली सोडली जाते.
उद्धव ठाकरे हे कुठलीच नाती जपत नाही. ना त्याने शिवसैनिकांची नाती जपलेली आहेत, ना त्यांनी भावाची नाती जपलेली आहेत. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे ही व्यक्ती अशी आहे की ते कुठलेही नातं त्यांना मान्य नाहीये, त्यांना फक्त खुर्चीचं नातं मान्य आहे आणि ते त्याच्यासाठीच काम करतात.
आज शिंदे सेनेच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या, त्यावर उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे की हिंमत असेल तर तुम्ही तुमच्या बापाचं नाव घेऊन जाहिराती करा.
माननीय उद्धवजी, तुम्हाला मी सांगू इच्छिते की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे अख्ख्या महाराष्ट्राचे बाप आहेत. आम्ही त्यांना आमच्या वडिलांच्या जागेवर बघतो आहोत. त्याच्यामुळे जरी तुम्ही त्यांच्या प्रॉपर्टीचे वारसदार असाल तरी विचारांचे वारसदार माननीय शिंदे साहेबांबरोबर असणारे शिवसैनिकच आहेत हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव पूर्ण नाव घेण्याची कधीतरी मवियामध्ये हिंमत आहे का, किंवा मवियाने कुठल्या तरी भाषणात हे बोललेलं आहे की हे सांगा. तुम्ही जर बघाल तर मवियाच्या भाषणामध्ये त्यांच्या डोक्यावरचा टिळा गेलेला असतो आणि इतर भाषणामध्ये मोठे टिळे लावून येतात. त्याच्यामुळे हे दाखवायचे दात आणि बोलायचे दात हे वेगळे आहेत हे लक्षात ठेवावं जनतेने.
8 जागापैकी 6 जागा सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये लढताय तुम्ही. काय वाटतं तुम्हाला किती जागा येतील शिवसेनेच्या?
मला वाटतं शिवसेना ही सत्तेत येणार आहे आणि सर्व महिला आघाडी नव्हे तर लाडक्या बहिणीच त्यांना सत्तेवर आणणार आहे, याबद्दल आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.